नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर बॅच नंबर एक्केचाळीसावे आहे आणि याच्यामध्ये आपण पाचशे कावेरी मादी टाकलेली मित्रांनो. त्यापैकी आपली एक बारा तेरा मर झालेली आहे आपली आणि आज सातवा दिवस आहे मित्रांनो. तर पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी मित्रांनो. आपण संपूर्ण मादी टाकलेली आहे. तर याच्यामध्ये दोन टक्के नर आलेला आहे मित्रांनो, चाळीस पन्नास नर आहे त्याच्यामध्ये. मागच्या पण बॅचला होता. तर मित्रांनो, आज सातवा दिवस आहे आणि याचं आज संध्याकाळी लसीकरण आहे मित्रांनो. याचं लासोटा लसीकरण आहे डोळ्यातून. तर पहिले दोन दिवस आपण गुळपाणी दिलं, तिसरा चौथा आणि पाचवा दिवस आपण अँटीबायोटिक दिलं मित्रांनो, आणि सहावा दिवस प्लेन पाणी, आणि आज सातवा दिवस आहे. तर आज एका डोळ्यात एक टिपका आपण लासोटाचा देणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर आपण यांना एक चोची कट करणार आहोत मित्रांनो. तशी काही गरज नाही पडत चोची कट करायची, पण सेफ्टी प्रिकॉशन म्हणून आपण चोची कट करतो दहाव्या बा अकराव्या बाराव्या दिवशी. तर आणि मग चौदाव्या दिवशी यांना पुन्हा गंभूर आहे मित्रांनो एका डोळ्यात. तर अशा प्रकारे आपण दोन लसीकरण आपण डोळ्यात करतो आणि तिसरी लसीकरण मित्रांनो एकविसाव्या दिवशी आपण करतो यांचं. तर यांना जेवढा पक्षी त्याच्या दीडपट आपण लासोटा पाण्यातून देतो यांना पाजायला. तर अशा प्रकारे तीन लसीकरण करतो आणि नंतर आपण एक वीस एकविसाव्या दिवशी आपण नाही सॉरी पंचवीस दिवसाच्या आसपास आपण यांना एक हॅविट आणि ॲमिकेशनचं इंजेक्शन देतो मित्रांनो. त्याच्यामुळं मॉर्टॅलिटी होत नाही अजिबात. तर चला तर मित्रांनो, जर कोणाला असं पक्षी पाहिजे असतील सर्व लसीकरण केलेले, तर आपण एक महिन्यानंतर विक्री चालू करतो, म्हणजे एकवीस दिवसानंतर याची विक्री चालू होती मित्रांनो. तर कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा, आपण प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतो. हा एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी आहे मित्रांनो, अंड्यासाठी मांसासाठी दोन्हीसाठी याचा उपयोग होतो. आपण पाहू शकता पिल्लं एकदम फर्स्ट क्लास आणि टॉप क्वालिटीचे आहेत. आत्ता वजन तर केलं नाही आपण, पण याचं वजन एक शंभर दीडशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.